महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे आता ओपन सिक्रेट झालंय. महाराष्ट्रात भाजपचाच मुख्यमंत्री होणार आणि या पदावर devendra fadnavisच बसणार हेही जवळपास क्लिअर आहे. फक्त तशी घोषणा होण्याची औपचारिकता बाकी आहे. आझाद मैदानावरील तयारी देखील फडणवीसांसाठी सुरू आहे, पण eknath shinde मात्र कमालीचे अस्वस्थ दिसतात. खरं तर मागच्या काळात ज्या काही घडामोडी शिंदे आणि भाजपच्या दरम्यान सुरू आहेत त्यात शिंदे बॅकफुटवर गेल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यातही अजित पवारांनी आधीच भाजपला पाठिंबा जाहीर करून शिंदेंची बार्गेनिंग पॉवर घटवली आहे असं म्हटलं जात असलं तरीही मग भाजपला भीती कशाची आहे? भाजप आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात का कचरतंय? फडणवीसांचं नाव जाहीर करायला भाजपने 10 दिवस जादा वेळ लावला. खरं तर भाजप स्वबळावून मुख्यमंत्रीपदापासून फक्त 13 आमदार दूर आहे. महाराष्ट्रात eknath shinde केवळ 13 आकड्यांच्या बळावर ताणून धरतायत. मुख्यमंत्रीपदाचा बिहार पॅटर्न राबवा अशी शिंदे गटाच्या नेत्यांची उघड मागणी दिसून आली, तरीही मुख्यमंत्री भाजपचाच होणार असल्याचं दिसतंय. बिहार पॅटर्न म्हणजे बिहारमध्ये संयुक्त जनता दलाचे केवळ 43 आमदार असताना नितीश कुमार यांना भाजपने मुख्यमंत्रीपद दिलेलं. बिहारमधील आकडेमोड पाहायची झाल्यास 243 जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीआधी भाजप आणि नितीश कुमार यांच्या जेडीयू पक्षाची युती झाली होती. युतीतच त्यांनी निवडणूक लढली. त्यावेळी भाजपकडून नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपदाचा शब्द देण्यात आला होता. त्याच बोलीवर बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूची युती झाली होती. याचमुळे दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरूनही अवघ्या 43 जागा जिंकलेल्या नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, कारण भाजपनं या निवडणुकीत 72 जागा जिंकल्या होत्या. पण बहुमतासाठी 126 आकडा गाठणं गरजेचं असल्यामुळे जेडीयूशी जुळून घेण्याशिवाय पर्यायही नव्हता. आताच नाही तर नितीश कुमार या बाबतीतही हुशार आहेत. कधी भाजप तर कधी लालू प्रसाद यादव असं करत नितीश कुमार सत्ता उपभोगत आलेत. मग बिहारमध्ये नितीश कुमारांना जे जमलंय ते महाराष्ट्रात शिंदेंना जमू शकलं असतं का, असा सवाल उपस्थित होतोय. आता महाराष्ट्र विधानसभेची आकडेमोड पाहायची तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, eknath shinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीने 288 पैकी 235 जागा जिंकून सत्ता कायम राखली. सभागृहात बहुमतासाठी 145 आमदारांची आवश्यकता आहे. 132 जागा जिंकून भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. मात्र 13 नेते बहुमतापासून दूर राहिलेत. इथं भाजपला शिंदे अथवा अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत हवी आहे, पण भाजपने जर ठरवलं तर भाजप स्वबळावर सत्तेत येऊ शकतो. भाजपने 147 पैकी तब्बल 132 जागा जिंकल्यात. 288 जागांची विधानसभा असलेल्या महाराष्ट्रात 145 हा बहुमताचा जादुई आकडा आहे. तसंच भाजपला जवळपास 5 अपक्ष आमदारांनी पाठिंबा जाहीर केलाय. यामुळे त्यांचं संख्याबळ 137 वर पोहोचलंय. यामुळे 145 आकडा गाठणं भाजपला फार अवघड नाहीये. पण एकत्र निवडणुका लढवल्या असल्यामुळे भाजप मित्रपक्षांना डावलत नाही असा मेसेज द्यायचा असल्यास शिंदेंना आणि राष्ट्रवादीला वाऱ्यावर सोडता येणार नाही. आता राहिला प्रश्न शिंदेंना नितीश कुमार का होता येत नाहीये? नितीश कुमार यांचे कमी आमदार निवडून आले तरीही भाजपनं त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं.
तसंच महाराष्ट्रातही करण्यात यावं यासाठी शिवसेना आग्रही आहे. पण भाजप बिहार पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्यास तयार नाही. याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे दोन्ही राज्यात असलेली परिस्थिती वेगळी आहे. 2015मध्ये नितीश कुमार यांच्या जेडीयूनं काँग्रेस राष्ट्रीय जनता दलासोबत आघाडी करून निवडणूक लढवली. त्यात त्यांनी भाजप प्रणित एनडीएचा पराभव केला आणि मुख्यमंत्री झाले. पण 2020च्या विधानसभा निवडणुकीआधी ते भाजपसोबत गेले. सत्ता आल्यास पुन्हा तुम्हालाच मुख्यमंत्री करू असा शब्दच त्यांना भाजपकडून देण्यात आला होता. पण महाराष्ट्रात तसं कोणतंही आश्वासन शिंदेंना दिलेलं नसल्याने भाजप नेते सांगतायत. जेव्हा निकाल महायुतीच्या बाजूने लागला तेव्हा मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनेने बिहार पॅटर्नचा दाखला द्यायला सुरुवात केली खरी, पण भाजप नेत्यांनीही सावध भूमिका घेतली. भाजपच्या निवडणूक व्यवस्थापन समितीचे प्रमुख रावसाहेब दानवे यांनी बिहारसारखा शब्द महाराष्ट्रात दिला गेला नव्हता असं स्पष्ट केलंय. 2019मध्ये देखील ठाकरेंशी युती तुटण्याचं कारण हा मुख्यमंत्रीपदाचंच होतं. भाजपने 2019च्या विधानसभा निवडणुकीतून धडा घेत यावेळी मुख्यमंत्रीपदाचा शब्द कुणालाही दिला नव्हता. दुसरं म्हणजे बिहारमध्ये भाजपसोबत फक्त जनता दल पक्ष होता, पण महाराष्ट्रात भाजपसोबत शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन घटक पक्ष आहेत. आणि जशी शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आमदारांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की आपला मुख्यमंत्री व्हावा, शिवसेनेनंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मोठ्या जागा आल्यात. यामुळे जर छोट्या पक्षांना प्राधान्य देण्याचा विचार करता बिहार पॅटर्न राबवायचाच झाला तर अजित पवार देखील आग्रह करू शकतात. आणखीन एक म्हणजे 2.5 वर्षांपूर्वी सत्ता स्थापनेसाठी कमी आमदार असतानाही भाजपने सेनेला मुख्यमंत्रीपद दिलं होतं, पण आता दुपटीने जागा येऊनही शिंदेंना पुन्हा संधी दिली. नमतं घेण्याची गरज नसतानाही भाजपने जर मुख्यमंत्रीपद नाकारलं तर आमदारांपासून कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होऊ शकते. जसं आधी शिंदेंच्या मदतीशिवाय भाजप सरकार स्थापन करू शकत नव्हतं, तशी आता परिस्थिती नाहीये. अशा अनेक कारणांमुळे एकनाथ शिंदेंना महाराष्ट्रातले नितीश कुमार होता येत नाहीये. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.